परजणे साहेब, हे आमचं कसं आहे, विंचवाचं बिराड पाठीशी, त्यामुळे सकाळीच खूप लोक येऊन बसतात आणि लोकांना टाळता येत नाही, कारण आम्हाला सगळी सर्कस करावी लागते. त्यामुळे येण्यासाठी मला थोडा उशीर झाला. त्यामुळे मी आपल्या सर्वांची थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु सावे साहेब हे माझ्या शेजारी, म्हणजे माझा मतदारसंघ संपला की यांचा मतदारसंघ सुरू होतो. त्यामुळे या तालुक्यातल्या राजकीय हालचाली, या तालुक्यातले व्यक्तिमत्व, या तालुक्यामधले विकास, या तालुक्याचे कारखाने, या तालुक्यामध्ये दूध संघ, या सर्वांशी तसं आम्ही फार जवळून परिचित आहे. फार आमचा संबंध जरी कोपरगावकडे नसला तरी सुद्धा राजकीय दृष्ट्या या तालुक्यातली जी काही दिशा आहे ती सहज या ठिकाणी आपल्या लक्षात येते. कैलासवासी नामदेवराव अण्णा हे अतिशय सोजवळ व्यक्तिमत्व होतं, अतिशय हरहुन्नरी. सामान्याच्या सामान्य माणसाच्या कुटुंबामध्ये कुठलाही कार्यक्रम असला की अण्णा नेहमी पुढाकार घ्यायचे. अगदी वाढण्यापासून तर त्या कुटुंबाचा कार्यक्रम संपेपर्यंत अण्णांचा सहभाग हा आपल्या सर्वांना अतिशय जवळून परिचित आहे. मला फार कमी वेळ त्यांच्या सहवासामध्ये काम करण्याची संधी मिळाली, पण जेव्हा जेव्हा मी अण्णांना बघत होतो तेव्हा तेव्हा कोपरगाव तालुक्याच्या ज्या महत् व्यक्ती आहेत, मोठ्या व्यक्ती आहेत, त्या मोठ्या व्यक्तींमध्ये अण्णाचे एक अनन्यसाधारण महत्व होतं. अतिशय कृतिशील माणूस, कर्तव्यदक्ष माणूस. एकदा संस्था ताब्यामध्ये दिली की तिचं रूपांतर वटवृक्षामध्ये कसं करायचं ते अण्णांकडनं शिकलं पाहिजे. महानंदाचे या ठिकाणी विलिनीकरण होत असताना national dairy development board N D D बीचे चेअरमन आणि मी त्या संचालक मंडळामध्ये होतो सावे साहेब महानंदाच्या. मी राजेश परजणे आमचे चेअरमन होते, मी त्यांना आग्रह केला ही संस्था आपल्याला एनडीडीबी मध्ये विलीन करावी लागेल. जोपर्यंत ही संस्था एनडीडीबी मध्ये विलीन होत नाही तोपर्यंत ही संस्था उदयास येणार नाही, नफा या ठिकाणी प्राप्त होणार नाही, चांगल्या प्रकारचे व्यवस्थापन मिळणार नाही आणि शेतकऱ्यांच्या दुधांना योग्य तो भाव मिळणार नाही. आम्ही विखे साहेब मंत्री होते, विखे साहेबांनी पुढाकार घेतला, राधाकृष्ण विखे साहेबांनी, आणि आज एनडीडीबी मध्ये महानंदा या ठिकाणी विलिनीकरण केलं. मी एनडीडीबीच्या चेअरमॅनना विनंती केली की काही झालं तरी राजेश परजणे आमचे चेअरमन आहेत, त्यांना तुम्ही एनडीडीबी वरती काम करण्याची संधी द्या आमच्या संचालक मंडळामध्ये, आणि त्यांनी सुद्धा ती गोष्ट मान्य केली. त्याचा सूचक मीच आहे. मला कल्पना आहे, मला शून्यातून विश्व निर्माण करायचे, तुम्हाला विश्वातून विश्व निर्माण करायचे. त्यावेळी मला काम करत असताना वन मॅन शो आहे, मला सगळं एकट्यालाच करावं लागतं. लोकांचे प्रश्न मला शोधावे लागतात, त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा लागतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करावं लागतं. आपल्याकडे क्षेत्र वाटलेली आहे.
आणि आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ते क्षेत्र आपण एकदम जीव घालून जीव तोडून या ठिकाणी काम करतात. आणि सहकाराच्या संस्था खऱ्या अर्थानं आज नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिशय दिमाखानं उभ्या राहिलेल्या दिसतात. आज आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्या तुलनेने सहकार या ठिकाणी फार अडचणीत आलेला आहे. त्यामध्ये अनेक कारणं असतील, संचालक मंडळाचं मॅनेजमेंटचं काही कारण असू शकेल, आपसापसाले मतभेद कारण असू शकतील, पण काही कारण असले तर सहकारी संस्था जोपर्यंत जगणार नाही तोपर्यंत आपल्याला राजकारण करायला जागा शिल्लक राहणार नाही. आज देश पातळीवर अमितभाई शहा यांनी सहकारिता वर्ष म्हणून या ठिकाणी साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे आणि सहकार मंत्री म्हणून, देशाचे सहकार मंत्री म्हणून खातं त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी निर्माण केलं आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी अमितभाई शहा यांच्यावर सोपवलेली आहे. आता सावे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अकरा साडे अकरा हजार संस्थांची नोंदणी या ठिकाणी महाराष्ट्रात झालेली आहे. अधिकची नोंदणी अपेक्षित आहे. या संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध होतील या दृष्टिकोनातून सरकारचा प्रयत्न असणार आहे. खरं म्हणजे सावे साहेब तसं बघितलं तर या दूध धंद्यामध्ये फार कमी सहकारी संस्था उपलब्ध आहेत. खालच्या गावच्या सहकारी संस्थेला ऑडिट फी लागते, संघाला ऑडिट फी लागते, एकाच लिटरवरती दोन दोन वेळा ऑडिट फीचे पैसे भरावे लागतात. त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करण्यासाठी चांगल्या दर्जाचा सचिव या ठिकाणी काम करत नाही. ऑटोमेशन भरपूर आलेलं आहे पण स्टाफ पाहिजे तसं काम करायला मिळत नाही. आणि दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये जे काही सहकारचं जाळ आहे ते या धंद्याचा हळूहळू या ठिकाणी कमी होत आहे. आमच्या शेतकरी बांधव दूध धंद्यामध्ये जास्त या ठिकाणी लक्ष देतो आणि या धंद्यामधून आपल्याला दुधापासूनच उत्पन्न आहे अशा प्रकारचा समज निर्माण करून फक्त तेवढ्यापुरतच नफा आणि तोटा याचा विचार करतो, पण त्याही पेक्षा पुढे जाऊन भविष्य काळामध्ये आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे वळावं लागेल आणि शेणाच्या माध्यमातून, मूत्राच्या माध्यमातून काही ऑर्गॅनिक औषधे तयार करून आपल्याला शेतीमध्ये त्याचे प्रयोग करायला लागतील, त्याची किंमत या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे दुधापेक्षा अधिक मिळेल अशा प्रकारची परिस्थिती भविष्य काळामध्ये निर्माण करावी लागेल. त्याशिवाय शेतकरी सर्वाईव्ह होणार नाही. आणि रासायनिक पद्धतीने आपण शेती तयार करत असल्यामुळे रासायनिक पदार्थांमुळे आपल्या शरीरावर आणि ज्या ज्या कंझ्युमर लोकांनी त्याचा वापर केला त्यांच्या संपूर्ण खाद्यावर, त्यांच्या इमेजवर या ठिकाणी खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यामुळे रासायनिक शेतीकडे डायव्हर्ट होऊन आपण पुन्हा एकदा नैसर्गिक शेतीकडे वळायला पाहिजे.
एकच त्यामध्ये सस्टेनेबल फार्मिंग जर करायचं असेल तर दोन पैसे उत्पन्न जास्त मिळालं तरच या ठिकाणी शेतकरी त्याच्याकडे वळू शकतो, अन्यथा शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक विवंचनेमध्ये या ठिकाणी सामोरं जावं लागतं. त्यामुळे उत्पादन खर्च कमी आणि उत्पादक उत्पादकता, क्वालिटी उत्पादकता ज्याला आपण म्हणतो ती वाढवून आणि त्याचा दर या ठिकाणी जर वाढवला तर निश्चितपणे आपल्याला सस्टेनेबल सस्टेनेबल फार्मिंग करता येईल, व्यवस्थित फार्मिंग होईल आणि त्या फार्मिंगमधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील. अशा प्रकारचं नियोजन भविष्य काळामध्ये आपल्याला करावं लागेल. मग त्यासाठी दूध दूध संस्थेचा धंदा असेल, पणन विक्री केंद्र असतील, कृषी विभाग असेल आमचा, या सगळ्यांची साखळी या ठिकाणी जोडावी लागेल. कारण शेवटी विक्री केल्याशिवाय शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत नाही. कितीही माल उत्पादित केला, कितीही दूध उत्पादित केलं, कितीही क्वालिटी दर्जाचं उत्पादन निर्माण केलं, पण त्याला विक्रीचे केंद्र व्यवस्थित मिळाले नाही आणि विक्रीला भाव व्यवस्थित मिळाला नाही तर त्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकणार नाही. त्या शेतकऱ्याची शेती ही सस्टेनेबल होणार नाही किंवा त्या ठिकाणी शंभर टक्के शाश्वती त्याला त्या धंद्यामध्ये मिळणार नाही. आणि शाश्वती मिळवण्यासाठी त्याला दोन पैसे या ठिकाणी उत्पन्न मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं भविष्यकाळात प्रवेश प्रयत्न करावे लागणार आहे. आजच्या घडीला सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालाय तो मनुष्यबळ. शेतीवर काम करण्यासाठी मजूर मिळत नाही, मनुष्यबळ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेती दिवसेंदिवस महागत चालली. कुठल्याही लागवडीसाठी माणसं मिळत नाही, काढणीला आणि या सगळ्या गोष्टीसाठी जी काही मजुरांची या ठिकाणी आवश्यकता होती ती दुर्दैवाने हळूहळू या ठिकाणी कमी होत चालली. लोकसंख्या वाढते, लोकसंख्या भरमसाठ वाढते, पण या ठिकाणी शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग आहे तो वर्ग हळूहळू या ठिकाणी कमी व्हायला लागला आहे. त्याचं कारण शेती परवडत नाही, शेतीमध्ये दोन पैसे या ठिकाणी मिळत नाही, अशा प्रकारचा समज आमच्या शेतकरी बांधवांचा झालेला आहे. आणि शेवटच्या क्षणाला शेतकरी आमचा म्हणतो की शेती आम्हाला परवडत नाही. त्याचं कारण फक्त एकच आहे की त्याला दोन पैसे, त्याला शाश्वती मिळेल असे दोन पैसे मिळण्याची व्यवस्था या ठिकाणी आपण सरकारमार्फत उभी करू शकलो नाही. हे खऱ्या अर्थाची ही खऱ्या अर्थानं खंत आहे, हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून विक्री व्यवस्था प्रबळ केल्याशिवाय उत्पादक उत्पादकतेला फार या ठिकाणी महत्व प्राप्त होणार नाही. त्यामुळे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन, जास्त उत्पादन आणि विक्रीची व्यवस्था यांची मूल्य साखळी जर आपण निर्माण केली आणि त्या साखळीच्या माध्यमातून जर या ठिकाणी आपण एकमेकाला जोडलं गेलो तर आणि तरच या ठिकाणी भविष्यकाळ आपल्या दृष्टीनं उत्कृष्ट होऊ शकतो. कारण आजच्या घडीला देशामध्ये किती दूध कन्झम्पशन लागतं, किती दुधाचा वापर आपण होतो, किती दूध प्रत्यक्षात आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांकडून किंवा या ठिकाणी दूध दूध धंद्यावाल्याकडून किती मिळतं आणि प्रत्यक्षात किती दूध लागतं याचा विचार केला, मोठ्या प्रमाणामध्ये दुधामध्ये भेसळ, दुधामध्ये आर्टिफिशियल दूध तयार करणारे प्रकार, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. आपल्या शासनाच्या वतीनं आपण तिथे कमी पडतो. अशा प्रकारचे चौकशा, अशा प्रकारचे सेन्सेशन या ठिकाणी आधुनिक पद्धतीने या ठिकाणी निर्माण केले पाहिजे आणि चांगल्या प्रकारच्या दुधाला या ठिकाणी जास्त भाव कसा मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न भविष्य काळामध्ये होणं आवश्यक आहे. दूध धंदा हा साधा धंदा नाही. मी सुद्धा एका दूध संघाचा चेअरमन आहे. इतके वर्ष मी प्रयत्न करतोय पण अजूनही मी त्या दूध संघामध्ये सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही. अजूनही आर्थिक अडचणीमध्ये संघ नवीन उभा केला, पन्नास कोटी रुपये खर्च केले, पण त्या संघाला पाहिजे ते उत्पन्न अजून मिळत नाही. शेतकरी सहकारी संस्थेमध्ये या ठिकाणी सहकारी संस्था स्थापन करायला तयार नाही. खाजगीचे संघ मोठ्या प्रमाणात निर्माण झाले, खाजगीमधून दोन पैसे जास्त भाव मिळतो त्यामुळे लोक तिकडे जायला लागले. यामध्ये गुजरात राज्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होतंय. आज तसा विचार केला तर या गुजरात राज्याच्या दूध धंद्यामुळे त्यांच्यामध्ये कोऑपरेटिव्ह धंदा एवढा जोरात आहे की त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्या प्रमाणामध्ये आपण फार कमी आहोत. वास्तविक आपल्याकडे पोटेन्शियल मोठं आहे, मुंबई शहर आहे, आपण एक्सपोर्ट करू शकतो. आपण निर्यात आयात करण्यामध्ये आपण जास्त या ठिकाणी लक्ष घालतं सरकार, पण निर्यात करता आले पाहिजे, अशा प्रकारचे चांगले प्रॉडक्ट निर्माण करता आले पाहिजे. आज गोदावरी दूध संघाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाय प्रॉडक्ट निर्माण केले, त्यांचं मार्केटिंग केलंय, पण तरी सुद्धा मला पाहिजे त्या अपेक्षेने या ठिकाणी संघाचा जो काही नफा आणि फायदा व्हायला पाहिजे तो अद्याप या ठिकाणी प्राप्त होऊ शकला नाही. कारण सरकारचं क्षेत्र या ठिकाणी किंवा सरकारच्या योजना पाहिजे त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी खालच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे यासाठी भविष्य काळामध्ये आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतील. सरकारमध्ये असताना जास्तीत जास्त शेतकरी हिताचे निर्णय कसे घेतले जातील, शेतकऱ्यांचे फायदे कसे होतील, सहकारी संघ मजबूत कसे होतील आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त कसे मिळतील हा विचार भविष्य काळामध्ये आपल्याला करावा लागेल आणि ती करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची, आपल्या सर्वांचीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राजेशजी परजणे यांनी अण्णांचा वारसा चालवत असताना या दूध संघाला मूर्त स्वरूप प्राप्त केलंय. अनेक वेळा अनेक ठिकाणी सातत्याने ते पुढाकार पुढाकार घेतात, पुढे असतात. आणि राधाकृष्ण विखे साहेब माझे मित्र आहेत, माझे नेते आहेत स्वतःचे, ते कधीही या ठिकाणी काही काम सांगितलं तर ते कधी नाही म्हणत नाही. अतिशय अभ्यासू आणि होतकरू असं व्यक्तिमत्व विखे साहेबांच्या माध्यमातून या नगर जिल्ह्याला मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांचाही आपण सकारात्मक दृष्टिकोनातून वापर करून घेतला पाहिजे. आपल्या जिल्ह्याचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल या दृष्टिकोनातून त्यांचे विचार सुद्धा खूप या ठिकाणी मौलिक आणि मार्गदर्शक ठरणार आहे. भविष्यकाळ हा आपल्याला सर्वांना चांगलाच या ठिकाणी जावो यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत. सरकार प्रयत्नशील आहे. सरकारचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सरकारमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारची घोडदौड करण्याचा प्रयत्न करतोय. शेतीमध्ये सुद्धा फार आमूलाग्र बदल या ठिकाणी भविष्यकाळात घडणार आहे. मॅनलेस शेती कशी करता येईल याचा आम्ही विचार करतोय. ट्रॅक्टर चालवत आला ना, ट्रॅक्टरला एकदा त्या एकदा तुमच्या त्या शेताचं मोजमाप दिलं गेलं, एक एकर असेल, दोन एकर असेल, अडीच एकर असेल, पाच एकर असेल, ते मोजमाप दिल्यानंतर ते ट्रॅक्टर ऑटोमॅटिक मध्ये एक माणसाने त्या ठिकाणी शेती केली पाहिजे. तो ऑटोमॅटिक ट्रॅक्टर संपूर्ण या ठिकाणी राऊंड मारून स्प्रेइंग असेल म्हणा किंवा खतं टाकण्याची पद्धत असेल म्हणा किंवा सगळ्या गोष्टीमध्ये या ठिकाणी त्याने काम केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर आपण ऊस उत्पादक शेतकरी आहोत. हार्वेस्टरच्या संदर्भामध्ये मी की दिल्लीला या ठिकाणी मिटिंग माननीय नितीन गडकरी समोर घेतली आणि त्यांनी सांगितलं की हार्वेस्टरला आपण अनुदान तीस लाख रुपये देतो. आज हार्वेस्टरची किंमत एक कोटी आणि काहीतरी पंधरा वीस लाखापर्यंत आहे. तर तुम्ही पण दहा पंधरा टक्के पाच टक्के लोकांकडनं शेतकऱ्यांकडनं घ्या आणि शेतकऱ्यांना हार्वेस्टर या ठिकाणी उपलब्ध करून द्या. आम्ही मात्र तीस लाखापेक्षा जास्त तुम्हाला सबसिडी देऊ शकणार नाही. एवढं राज्य सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात सबसिडी देणार नाही. आम्ही पूर्वी वीस लाख रुपये सबसिडी देत होतो, आता फार झालं तर केंद्र सरकारच्या बरोबरीने आम्ही सबसिडी देतो, साठ लाख रुपये देतो. एकदा कारखान्याने पुढाकार घेतला पाहिजे किंवा एक सहकारी संघाने पुढाकार घेतला पाहिजे किंवा गावातल्या सोसायटी असतील मोठमोठ्या त्या सोसायट्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, त्यांना आम्ही अशा प्रकारचे हार्वेस्टर देऊ शकतो. अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. परंतु तरी सुद्धा पन्नास टक्के अनुदान या ठिकाणी मिळतंय, परंतु ते हार्वेस्टर मोठे असल्यामुळे मोठ्या क्षेत्राला ते हार्वेस्टर लागू होतात, छोट्या क्षेत्राला हार्वेस्टर या ठिकाणी परवडत नाही, लागू होत नाही किंवा लावता येत नाही. त्यामुळे मी नवीन एक कंपनी आली आता, बँगलोरची कंपनी, चाळीस कंपन्या एकत्र मिळून या ठिकाणी ते नवीन संशोधन करतायत की ट्रॅक्टर ओरिएंटेड, ट्रॅक्टर मोल्डेड अशा प्रकारचं एक हार्वेस्टर त्यांना तयार करायला सांगितलंय की छोटा हार्वेस्टर तयार करा, छोट्या शेतीमध्ये छोट्या शेतकऱ्याला त्याचा उपयोग झाला पाहिजे. अशा प्रकारचे नवीन प्रयोग राज्यामध्ये या ठिकाणी आम्ही सुरू केले. त्यामुळे जेवढं जेवढं आपल्याला यांत्रिकीकरण करता येईल, जेवढी जेवढी शेती आपल्याला ऑटोमेशन मध्ये नेता येईल, तेवढा तेवढा विचार या ठिकाणी राज्य सरकार करणार आहे. आणि मी अनेक वेळा सांगितलंय की सरकारने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भांडवली गुंतवणूक सरकारने केली पाहिजे. शेतकऱ्यांना आम्हाला कर्ज घ्यायची गरज नाही पडली पाहिजे, शेतकऱ्यांना कोणाच्याही दारात उभं राहण्याची गरज नाही पडली पाहिजे. सरकारने पैसे टाकले पाहिजे, सरकारची जबाबदारी. ड्रिपला पैसे सरकारने दिले पाहिजे, मल्चिंग पेपरला पैसे सरकारने दिले पाहिजे, क्रॉप कव्हरला पैसे सरकारने दिले पाहिजे, गोडाऊनला पैसे सरकारने दिले पाहिजे, त्याप्रमाणे कोल्ड चेनला पैसे सरकारने दिले पाहिजे, ट्रॅक्टरला पैसे सरकारने दिले पाहिजे. सगळ्या गोष्टीची गुंतवणूक हे सरकारने शेतीमध्ये करण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत सरकार शेतीमध्ये गुंतवणूक करणार नाही तोपर्यंत शेतकरी कर्जबाजारी होत राहील आणि तोपर्यंत त्याला उत्पादनाची शाश्वती मिळणार नाही. त्यामुळे भांडवली गुंतवणूक ही जोपर्यंत सरकार करत नाही शेतीमध्ये तोपर्यंत सरकारमध्ये अडचण निर्माण होतील. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली, त्यांनी पाच हजार कोटी रुपये प्रतिवर्षी भांडवली गुंतवणूकसाठी या ठिकाणी कृषी विभागाला उपलब्ध करून दिले. पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये या ठिकाणी आम्ही त्यामध्ये गुंतवणूक करणार आहोत. निश्चितपणे चांगलं वातावरण या ठिकाणी उभं राहील. खरं म्हणजे परदेशामध्ये जेव्हा आम्ही जातो तेव्हा परदेशातली शेती जेव्हा बघतो त्या शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग हा पाच टक्क्याच्या आत आहे, तीन टक्के, चार टक्के, पाच टक्के. आपल्या देशामध्ये शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग हा जवळपास पन्नास टक्क्याच्या पुढे, पन्नास टक्क्याच्या आसपास आहे. तर पन्नास टक्क्यापर्यंत आपली जर अवलंबून त्याच्यावर असेल तर आणि त्या ठिकाणी परदेशामध्ये शंभर टक्के गुंतवणूक ही या ठिकाणी त्या ठिकाणची सरकार करतात. आपल्या देशामध्ये तसं होत नाही, परंतु टप्प्याटप्प्याने पंचवीस टक्के, पन्नास टक्के, पंच्याहत्तर टक्के, ऐंशी टक्क्यापर्यंत गुंतवणूक ही सरकारने अनुदानाच्या रूपाने केली पाहिजे अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर त्याला यश येईल आणि शेतकरी आमचा निश्चितपणे अतिशय समृद्ध होईल अशी या ठिकाणी अपेक्षा मी या निमित्ताने करतो. मी अधिक वेळ घेणार नाही. अण्णांच्या स्मरण दिनाच्या निमित्तानं आज हा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. अण्णांचं स्मरण आपल्याला आयुष्यभर राहील, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना अण्णाकडनं त्यांचं सेवाभावी जी काही स्वभाव होता. या सेवाभावी स्वभावाचाच फायदा या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला होतो. कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे हे शिकलं पाहिजे की जेवढे जेवढे तुम्ही नम्र असाल, जेवढे जेवढे तुम्ही सेवाभावी असाल, तेवढे तेवढे लोक तुमच्याबरोबर त्या ठिकाणी येतात आणि ते तुम्हाला निश्चितपणे पाठिंबा देतात. असा त्यांचा असं त्यांचं व्यक्तिमत्व होते, असा त्यांचा स्वभाव होता. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचाच या ठिकाणी विचार घेऊन या ठिकाणी राजेश परजणे आणि हा संघ आपण या ठिकाणी पुढे सुरू ठेवलेला आहे. भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचं काम, यापेक्षाही अधिक चांगलं काम या संघाच्या मार्फत या ठिकाणी उभं राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा अण्णांना या ठिकाणी मनापासून आदरांजली अर्पण करतो आणि या दूध संघाला शुभेच्छा देतो की भविष्यकाळ हा निश्चितपणे अतिशय उज्ज्वल असा भविष्यकाळ या दूध संघाला असेल आणि त्याचं श्रेय शंभर टक्के या ठिकाणी अण्णांच्या स्मृतीलाच जाईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करून माझे दोन शब्द.